नमस्कार मित्रांनो, केंद्राप्रमाणेच राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनासुद्धा युनिफाईड पेन्शन योजना म्हणजेच यू पी एस लागू करण्याचा राज्य सरकारने निर्णय घेतला आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये ही यू पी एस म्हणजेच युनिफाईड पेन्शन योजना म्हणजेच यू पी एस काय आहे आणि ही योजना कधीपासून लागू केली जाणार आहे याविषयी थोडक्यामध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर जाणून घेऊया काय आहे युनिफाईड पेन्शन योजना म्हणजेच यू पी एस. कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पन्नास टक्के खात्रीशीर पेन्शन मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना खात्रीशीररित्या पन्नास टक्के इतकी पेन्शन मिळणार आहे. हे पेन्शन बारा महिन्याच्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के असेल. पंचवीस वर्षाच्या सेवेनंतरच मिळणार पेन्शन. ज्या कर्मचाऱ्याची सेवा पंचवीस वर्ष झालेली आहे त्याच कर्मचाऱ्यांना ही यू पी एस योजना लागू असणार आहे. कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास कुटुंब निवृत्ती वेतनाची तरतूद आहे. एखाद्या कर्मचाऱ्याचा जर मृत्यू झाला असेल, कार्य बजावत असताना एखाद्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला असेल तर त्यांच्या कुटुंबासाठी ही योजना निवृत्ती वेतनाची तरतूदसुद्धा या योजनेमध्ये आहे. जर कर्मचाऱ्याची सेवा पंचवीस वर्षापेक्षा कमी असेल तर महिन्याला दहा हजार रुपये पेन्शन मिळेल. जर एखादा कर्मचारी असेल आणि त्याची सेवा पंचवीस वर्षापेक्षा कमी असेल तर त्याला महिन्याला दहा हजार रुपये इतकी पेन्शन या योजनेमध्ये मिळणार आहे. जे कर्मचारी दोन हजार चार ते मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत निवृत्त झाले त्यांनाही मिळणार लाभ. आता जे कर्मचारी दोन हजार चारला आणि त्यानंतर पंचवीसपर्यंत निवृत्त झालेत त्यांनाही या योजनेमध्ये लाभ भेटणार आहे. सरकारी योगदान अठरा पॉईंट पंचवीस टक्के असेल आणि एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ही योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने केंद्रीय कर्मचारी आणि राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना ही आनंदाची बाब आहे. या योजनेमध्ये आता पन्नास टक्केपर्यंत खात्रीशीर पेन्शन मिळणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीच्या नवीन आणि लेटेस्ट अपडेट्स तुम्हाला हवे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमचे व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला नवीन पद्धतीची अपडेट्स लगेच त्या ठिकाणी भेटून जाईल. भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.